अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य हे परिवर्तनाला दिशा व चालना देणारे ठरले आहे. महाराष्ट्राच्या एकूणच जडणघडणीत आणि परिवर्तनात या साहित्याचे योगदान हे महत्त्वपूर्ण मानले जाते. आजही मोठ्या संख्येने विद्यार्थी व अभ्यासक हे त्यांच्या या साहित्याचा संशोधनात्मक अभ्यास करताना दिसतात. संयुक्त महाराष्ट्र चळवळ लोकमानसात रुजविण्याचे काम शाहीर अण्णाभाऊ साठे, शाहीर अमर शेख आणि शाहीर द न गव्हाणकर यांनी केले. मुंबई, मराठवाडा, विदर्भ, कोकण, पश्चिम महाराष्ट्र तसेच सीमा भागातील अनेक ठिकाणी शाहिरांनी आपल्या लाल बावटा कलापथकाचे कार्यक्रम सादर केले. अशा थोर साहित्यिक साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची आज एकशे पाचावी जयंती जगभरात मोठ्या उत्साहात विविध कार्यक्रमासह साजरी होत आहे. सिन्नर शहरात देखील बावीस परिसरात व्यावसायिक रतन जाधव यांच्या सौजन्याने मोठ्या उत्साहात अण्णाभाऊ साठे यांची जयंती विविध कार्यक्रमांसह पार पडली. यावेळेस रतन जाधव यांच्या सौजन्याने भव्य रक्तदान शिबिर व शालेय विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचे वाटप करण्यात आले. यावेळी उदयभाऊ सांगळे यांच्या हस्ते रक्तदान शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनकार्याला अनुसरून त्याचे अनुकरण करण्याचा हा दिवस अण्णाभाऊंच्या अनुयायांनी मोठ्या उत्साहात पार पडत असताना अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न प्राप्त व्हावा अशी देखील मागणी यावेळी करण्यात आली. कार्यक्रम प्रसंगी रतन जाधव, राजू कांबळे सर, माजी नगरसेवक विजू जाधव, तुषार जाधव, रवी शिंदे, शंकर साळवे, साईन जाधव, मनोज बनसोडे, रेशम दोंदे, वंचित बहुजन आघाडीचे शहर अध्यक्ष रवी पगारे, अनिल गायकवाड, दिलीप क्षीरसागर, संजय शिरसाट, अभिषेक आढाव, दीपक जाधव, आर के सोनवणे, दत्ता कळसकर, सुनीता गोळसरसह नीता मिठे, नीता जाधव यांसह मान्यवर उपस्थित होते. एस एन न्यूज साठी समाधान आव्हाड.
अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त आपण एक छोटासा कार्यक्रम ठेवला होता, रक्तदान शिबिर, आणि काही मुलांना पहिली ते बारावीपर्यंत वह्या वाटपाचा कार्यक्रम ठेवला होता. हे कार्यक्रम करून मला खूप बरं वाटतं. माझे मित्र, माझे घरचे मला सगळे सपोर्ट करतात हे कार्यक्रम करायला. ज्या ज्या दिवशी जे जे कार्यक्रम मी करीन, महामानवमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, महात्मा ज्योतिबा फुले असो, छत्रपती शिवाजी महाराज असो, अण्णाभाऊ साठे असो, शाहू महाराज असो, यांच्या जयंतीनिमित्त मी प्रत्येक टायमाला कार्यक्रम करीत राहीन. आणि अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त एकशे पाचवी जयंती आहे, त्यानिमित्त मी नम्रता अभिवादन करून सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ची आज अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती आहे. त्यानिमित्त <clears throat> Ratnakar Jadhav यांनी, जे आम्ही त्यांना सर्वांना लाडांनी भाऊ बोलतो, अशा माणसाने आज हा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी सांगळे साहेब आले होते आणि त्यांच्या थ्रू आम्ही सर्वांनी हा कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पाडला. त्याच्यानंतर आम्ही काय केलं, एक ब्लड डोनेशनचा प्रोग्राम ठेवला होता. तो प्रोग्रामसुद्धा व्यवस्थितरित्या पार पाडून घेतलेला आहे. आणि याबद्दल रत्नाकर जाधव यांना मी असं सांगू इच्छितो की ते असेच कार्यक्रम त्यांनी चालू ठेवावेत आणि समाजकारण करावं, ही माझी एक बाबासाहेबाचरणी किंवा अण्णाभाऊ साठेंचरणी एक विनम्र अभिवादन आहे.